हां, हॅलो, नमस्कार. मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहे दुपारचे 1:30 आणि प्रथम आलेला आहे. माझं जेवण झालं आहे. आज सकाळी मी नाश्त्याला कारल्याची भाजी आणि चपाती बनवली होती. फ्राय कारलं बनवलं होतं. अजिबात कडू होत नाही हे फ्राय कारलं, खूप छान लागतं. थोडेसे मसाल्याने चण्याचं पीठ ॲड करून मी हे फ्राय कारलं बनवलं. याची रेसिपी नक्की तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. खूप छान लागतं असं कारलं. मग आमच्या घरात सगळे खातात पण आणि प्रथम पण खातो. त्याच्यानंतर आज बनवलेली आहे व्हेज कोल्हापुरी दुपारी जेवणासाठी आणि हे कालचं थोडंसं श्रीखंड होतं ते पण दिले मी त्याला आणि चपात्या. तर असं सगळं झालं आहे. माझे कामं पण उरकली. तो जेवेल, मला थोडीशी कामं आहेत तर ती उरकते आणि मग मी जेवते. आधी मी त्याला जेवायला देते. चला, आणि दिवसभरात जे काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे अजून मी बनवलेलं आहे इथे डाळ आणि भात. चला, आता मी भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर.
आत्ता वाजलेले आहेत 6:30. चहा वगैरे घेऊन झालाय आणि पिक्चर लावलाय. आवाज एवढा मोठा करून ठेवलाय ना प्रथमने. रिमोट कुठं टाकलं? जाऊ दे, बंदच करून टाकला. रिमोटच सापडत नाही कुठे ठेवले ते. आणि आता मी इथे कपाट साफ करायला काढलंय. पूर्ण ना अस्ताव्यस्त पडलंय एकदम. कपाटच साफ केलं नव्हतं कितीतरी दिवस झाले. आणि खाली सगळे कपड्यांचा पसारा टाकलाय, बाकी सगळी साफसफाई झाली आहे, फक्त कपाटं राहिली होती. ॲक्च्युली आम्हाला हे कपाट चेंज करायचं आहे, कारण की ना तिघांसाठी एवढं कपाट पुरतच नाही. तिघांचं नाही, ॲक्च्युली दोघांचंच आहे आमच्या. प्रथमचे कपडे तर ह्या टीव्हीच्या टेबलमध्येच राहतात, तर मला एकटीला पण हे कपाट पुरत नाही आणि कोणत्याच लेडीजला नाही पुरणार, कारण की लेडीजचे कपडेच इतके सारे असतात. तर चाललंय, बघू आता बनवायला द्यायचा विचार चाललाय. आणि काय नाही, आणि बस झोपेतनं उठले त्यामुळे डोळे सुजले थोडेसे. आणि आता हे कपाट लावते, मग दाखवते तुम्हाला. आणि हो, मी जे वाशीवरनं ड्रेस आणलेत ना ते पण दाखवते तुम्हाला. मी दाखवायचं त्या दिवशी राहून गेलं त्या व्हिडिओमध्ये, तर आता दाखवते तुम्हाला मी कोणते ड्रेस आणलेत वाशीवरनं ते. चला तुम्हाला दाखवते मी कोणते ड्रेस आणले वाशीवरून ते. एक हा ड्रेस आणलाय, ग्रीन कलरचा आहे. फिटिंगमध्ये बरोबर आहे, मला करायची गरज नाही आहे, व्यवस्थित आहे अगदी. साधासा असा कुर्ती आणि प्लाझो आहे हा एक. माझा प्लाझो पॅन्ट जी आहे ती अशी आहे, डिझाईन आहे तिच्यावर.
अशी मस्त आहे हा ड्रेस, मला बघितला बघितला हा आवडला होता. आणि कसा कॉटनचा कपडा एकदम सॉफ्ट असतो ना, तो कॉटनचा कपडा आहे, तो एक आहे. आणि अजून एक दाखवते तुम्हाला, हा पण मला खूप आवडला, पण हा मला रिटर्न करावा लागणार आहे, कारण की हा आत्ता येतोय पण धुतल्यानंतर तो मे बी येणार नाही, त्यामुळे मला चेंज करायचा आहे हा संडेला जाऊन. तर तुम्हाला दाखवते फक्त मी आता. आणि खूप छान आहे, मस्त आहे, पण तो आता आत्ता येतोय मला, नंतर नाही येणार तुम्हाला. हे बघा असं आहे, पिंक कलरचा असा कुर्ता आहे हा, जीन्सवर वगैरे पण घालू शकतो आपण. मस्त असा कुर्ता आहे. आणि ह्याचा पण कपडा एकदम सॉफ्ट आहे ह्याचा. आणि ही पॅन्ट आहे त्याची, ही पॅन्ट आहे, छान दिसते घातल्यानंतर. तर असं कॉम्बिनेशन आहे हे, पण हा ड्रेस मी चेंज करून आणणार आहे. बस एवढे दोन ड्रेस आणलेत मी. आणि तुम्हाला जॅकेट दाखवते मी कुठले कुठले आणलेत ते. हे बघा, हा एक जॅकेटसारखं टी शर्ट आहे, हे जॅकेटसारखं जाळीचं, पण याच्या आतमध्ये इनर आणलेली आहे मी घालायला, हे पण मी तिथूनच घेतलं आहे. हे बघा खूप सुंदर आहे, एकदम छान दिसतं जीन्सवर वगैरे, आणि मस्त अशी डिझाईन आहे त्याला अशी एकदम. याच्यात इनर आहे. आणि अजून एक आणलंय सिवलेस ड्रेसवर वगैरे घालायला, हे एक आणलंय, हे बघा हे. आणि ह्याला ना मस्त अशी इथे लावलं ना आपण पूर्ण बटन ह्याचं, की मग ही अशी डिझाईन तयार होते. हे बघा ही अशी डिझाईन तयार होते. ते वजनाने ना मोत्यांच्या ती फुलं खाली हे होतात, कारण की विणलेली आहेत ना ती, त्यामुळे ती टाईट राहणारच नाहीत. हे असं लावलं ना इथे असं की मग असं राहतं ते. हे बघा मस्त मोतीची डिझाईन आहे, मोत्याची माळ ओवलेली आहे आणि सिवलेस ड्रेसवर एकदम मस्त दिसतं हे जॅकेट. तर हे जॅकेट पण मी तिथूनच आणलेलं आहे, त्या वाशीच्या स्ट्रेट शॉपिंगवरून. हे ते तिथून आणलं आहे आणि हे पण तिथून आणलं आहे. बस एवढीच खरेदी केली आहे मी तिथे. पण मस्त आहे. एक विणलेला स्कर्ट होता, पूर्ण विणले आपण, हे कसं आहे तर तसाच विणलेला स्कर्ट होता मस्त असा पायापर्यंत, आणि इतका सुंदर होता ना तो, मस्त होता. त्यातलं आतलं इनर पण पूर्ण कॉटनचं होतं आणि घातल्यानंतर छान, आता लेटेस्ट डिझाईन आणि ट्रेंडिंगमध्ये चालतात तसे स्कर्ट होते ते. पण तो कमी करायलाच तयार नव्हता, 700 रुपये म्हणत होता त्या स्कर्टचे. मी 500वर आली पण तरी त्यांनी दिला नाही मला. म्हटलं मी घेईन कधीतरी. मी त्याच्यामध्ये दाखवलेलं पण आहे तुम्हाला, त्या व्लॉगमध्ये बघा तुम्ही, मी असे लावून बघितलेले आहेत आणि इतके सुंदर सुंदर इंग्लिश कलर होते सगळे, असे क्रीम, ग्रे, चॉकलेटी, डार्क चॉकलेटी, ब्राऊन वगैरे, परत आपण असा म्हणतो ना तो गोल्डन टाईप, तर तसे कलर होते मस्त मस्त. घेईन मी तो स्कर्ट. 700च म्हणत होता तो, काय म्हणजे कमी करतच नव्हता अजिबात, पण मस्त मी 500ला मागितले होते त्याच्याकडे. मस्त स्कर्ट होते ते. चला, एवढीच शॉपिंग केली आहे. कपाट साफ करते आणि मग भेटते थोड्या वेळाने. घड्या घालून झाल्यात, आता लावते पटापट. लावून झाले सगळं कपाट, लावले चांगलं मी, जसं होईल तसं ॲडजस्ट केलं आहे, कारण की आता नवीन येईपर्यंत तेवढं ॲडजस्ट करणंच गरजेचं आहे मला. आता यांचे कपडे नाही काढले कारण की त्या इस्त्रीला द्यायचे, त्याच्यामुळे ते आता इस्त्रीला देते. आणि कपाट झालेलं आहे साफ. आज ना थोडीशी खीर बनवणार आहे मी. गुरुवार आहे आणि गुरुवारी म्हणजे आम्ही रोजच नैवेद्य दाखवतो, पण जरा गुरुवारी थोडं वेगळं असं गोड काहीतरी बनवते. तर दुपारचं आज भाजी आहे, डाळ भात आहे, तर म्हटलं आता फक्त चपाती आणि खीर बनवते, म्हणजे देवाला पण नैवेद्य होऊन जाईल. तर आज जरा कस्टर्ड टाकून खीर बनवणार आहे. कस्टर्डनी थोडी टेस्टी होते आणि थिक पण होते आणि खायला चांगली लागते. तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्की ट्राय करा. थोडीशी अगदी एक छोटा चमचा मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, व्हॅनिला फ्लेवरची ही शेव घेतलेली आहे, ही नॉन रोस्टेड शेव आहे. आणि त्याच्यानंतर इथे थोडेसे काजू घेतलेत मी. आता इथे कढईमध्ये मी पहिल्यांदा आहे ना शेव आणि काजू भाजून घेते, रोस्ट करून घेते तुपामध्ये. आणि इकडे दूध गरम करायला ठेवलं आहे हे मी. तर आता हे काजू टाकते थोडेसे याच्यामध्ये आणि ते रोस्ट करून घेते काजू. थोडेसे मनुके पण टाकलेत. मनुके मला आवडत नाहीत पण आता टाकलेत, खीर आहे ना म्हणून मनुके पाहिजेत, टाकलेत थोडेसे. आता तूप आहे ना खूप गरम झालंय, गॅस बंद केलाय मी, कारण की एवढ्याच याच्यामध्ये ही रोस्ट होऊन जाणार. हे रोस्ट करून घेते याच तुपामध्ये.
आता ही शेव रोस्ट झाली आहे चांगली, तुपातली शेव मी याच्यामध्ये ॲड करते आणि लगेच ढवळते, नाही तर मग त्याचं गुठळ्या होतील, गाठी गाठी होतील. मग ॲड करून घेते. आता या खिरीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते ती. आणि याच्यामध्ये साखर पण ॲड करते मी, जेवढं गोड हवं आहे तेवढं, आम्ही जास्त गोड नाही खात. बस त्याला मिक्स करून घेते. हे बघा झाली आता ही. याच्यामध्ये आता मी हे जे कस्टर्ड पावडर ठेवली ते काढून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केले आणि ते मिक्स करणार आहे. प्रथम हे एवढं ॲड कर, मी ढवळते, नाही तर मग गुठळ्या होतील. ॲड कर तुझ्या हाताने, हळूहळू कर. ओके. आता हे कस्टर्ड पावडरचं मिश्रण ॲड केलं ना की थोडंसं घट्टपणा पण येईल खिरीला आणि टेस्ट पण खूप छान येईल. आणि कस्टर्ड पावडर चं मिश्रण ॲड केल्यानंतर एक फक्त 3 ते 4 मिनटंच याला हे घ्यायचं, ढवळून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटातच हे मिश्रण घट्ट होतं आणि शिजते पण. हे झालेली आहे. आता गॅस बंद करते. त्याच्या आधी हे सगळे ड्रायफ्रूट मी रोस्ट करून ठेवले ते ॲड करते आणि गॅस बंद करते. आपली खीर झालेली आहे आणि ही थंड झाल्यावर अजून थोडीशी थिक होईल. जेवणं वगैरे झालीत सगळी आणि अंथरुणं टाकायची बाकी आहेत. तर आता वाजलेले आहेत फक्त 10, कारण की लवकर जेवतो म्हणून 10 वाजलेत आत्ताशी. तर म्हटलं हे डाळिंब सोलून ठेवते. सोललेले असले ना की मग ज्यूस करायला बरे पडतात. आणि टायमाला ज्यूस ज्या वेळेला करायला गेला आणि त्यावेळेला सोलायला घेतलं ना खूप कंटाळा येतो आणि मग मी करत पण नाही, सोलत पण नाही आणि ज्यूस घेत पण नाही, असंच होतं. खूप कंटाळा येतो त्यावेळेला. आणि डाळिंब सोलायचं तर मला खरंच खूप कंटाळा येतो. पण आता काय करणार, डाळिंबाचा ज्यूसने फटाफट रक्त वाढतं बीट आणि डाळिंबाचा ज्यूसाने. त्याच्यामुळे मग मी सध्या घेते बीट आणि डाळिंबाचा ज्यूस. सोबत मला कोणीतरी कमेंट पण केली होती की खजूर पण जास्तीत जास्त खात जा, की खजूर पण चांगली असते रक्तवाढीसाठी वगैरे पण. तर खजूर मी खातेच तशी, नेहमी खाते, पण आता यावेळेला मी परत मला आठवण आली त्या कमेंटवरून आणि मग मी परत आवर्जून खजूरचा डब्बा आणला आहे. तर खजूर पण खाते, दुधासोबत वगैरे खाते, कारण खजूर तशी मला खायला जास्त आवडत नाही नुसती, म्हणून मग दुधासोबत वगैरे घेते खजूर मी. तर thank you, तुम्ही सगळे एवढे छान छान कमेंट्स करता. तर कमेंट्स करता, लाईक पण करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. खूप छान सबस्क्रायबर आहेत माझे, जे काही आहेत छोटे भरपूर म्हणजे कमी सबस्क्रायबर आहेत, पण आहेत चांगले आहेत सगळेजण, खूप छान कमेंट करतात. चला मी आता हे सोलून डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे मग ज्यूस करायला मग बरं पडतं आणि प्रथमला पण पाहिजे तेव्हा तो घेऊन खातो. तर आणि टीव्हीवर चाललेला आहे पठाण पिक्चर. आमच्या टीव्हीला ना हे दिसतात का तुम्हाला, हे ना स्पॉट आलेले आहेत. ॲक्च्युली प्रथमने बॉल मारला होता, तर ते एक स्पॉटवरनं वाढत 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 ते आता कमीत कमी किती स्पॉट आहेत प्रथम? नाही 32 नाही आहेत, एवढं दिसत नाही आहेत, पण त्याच्यावर ते खूप सारे स्पॉट्स आलेले आहेत त्याच्यावर. आणि म्हटलं चाललंय ना चालू दे, चित्र बघण्यासाठी काही फरक पडत नाही, ते तुम्हाला एवढे म्हणजे याच्यामध्ये स्पष्ट दिसतात, एवढं आम्हाला दिसत नाहीत, ते कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत स्पष्ट. तर म्हटलं चाललंय त्यावर चालू दे आता, कारण की चांगला TV आहे तो, LGचा TV आहे. तर मग अजून बंद नाही झाला, म्हणजे फक्त स्पॉट आलेत, बाकी काही झालं नाही आहे त्याला. त्यामुळे म्हटलं चालेल तेवढा चालून द्यायचा, ज्या दिवशी बंद पडेल त्या दिवशी बघू, असं आहे. आणि आजचा व्लॉग मी हा इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हां, खीरबद्दल मला सांगायचं आहे थोडंसं. खीरीमध्ये थोडीशी गडबड झालेली आहे आज, खूप जास्त घट्ट झाली, खूप जास्त घट्ट झाली, त्याच्यामुळे घरच्यांना आवडली नाही आज खीर. तर कस्टर्ड पावडर मी टाकते, पण नेहमी थोडीशी टाकते, तर काय त्याने ना टेस्ट खूप छान येते, तर त्याच्यामुळे. पण या लोकांना नाही आवडली, कारण की खूप जास्त घट्ट झाली ती. खाल्ली सगळ्यांनी आणि थोडीशी राहिली आहे, तर म्हटलं फ्रीजमध्ये ठेवली आहे, मग त्याच्यामध्ये उद्या परत दूध ॲड करेन, म्हणजे मग थोडीशी पातळ होईल ती. तर तुम्ही जर ॲड करणार असाल ना तर अगदी थोडीशी कस्टर्ड पावडर ॲड करा, कारण की कस्टर्ड पावडरमुळे थिक होते. तर अशी थोडीशी गडबड झालेली आहे खिरीमध्ये, पण खीर टेस्टला छान होती आहे ना. आता ते कसे बॉडीवर बसलेत <laughs> तुम्ही दाखवलं असतं तुम्हाला. <laughs> तर छान झाली ती खीर. चला आजचा व्लॉग हा इथेच एंड होतो. तुम्हाला आवडत असतील आमचे व्लॉग तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा या व्हिडिओसाठी, कारण की व्हिडिओच्या पाठी आहे ना खूप मेहनत असते. प्लीज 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 एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.